मिरजेत तिरंगा न्यूजचा चौथा वर्धापन दिन उत्साहात साजरा. miraj वृत्त येथील तिरंगा न्यूज महाराष्ट्राचा चौथा वर्धापन दिन उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. वर्धापन दिनाचे औचित्य साधून सर्वधर्म समभाव या उद्देशाने इफ्तार पार्टीचे आयोजन मुख्य संपादक सलीम अत्तार यांनी केले होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्राच्या वर्धापन दिनानिमित्त संपादक प्रा डॉ गौतम प्रज्ञासूर्य सर, कार्यकारी संपादक युनुस बागवान, सुरभी रेस्टॉरंट यासिन पटेल, प्रतिनिधी महेश मोहिते, छायाचित्रकार रोहित कांबळे, फयाज डोगरे, निजाम मणेर, वासिम मणेर, अमन पठाण, शाबुद्दीन मणेर, यासिन मणेर, ज्येष्ठ पत्रकार ईश्वर Darpankar न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक सूर्यकांत कुकडे, कार्यकारी संपादक प्रतीक कुकडे, miraj वार्ताचे मुख्य संपादक नजीर झारी, रमेश (आण्णा) लाड, नदीम मुश्रीफ, गणेश कांबळे आदी मान्यवरांनी वर्धापन दिनाच्या शुभेच्छा सलीम अत्तार यांना दिल्या. इफ्तार पार्टीच्या निमित्ताने सर्वधर्मीयांसाठी भोजनाचा आस्वादही देण्यात आला. यावेळी तिरंगा न्यूजचे प्रतिनिधी म्हणून नियुक्त केलेल्या सर्व प्रतिनिधींना तिरंगा न्यूजच्या ओळखपत्राचे वितरणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
miraj येथील तिरंगा न्यूज चॅनलचे मुख्य miraj येथील हॅलो miraj येथील तिरंगा न्यूज चॅनेलचे मुख्य संपादक आणि आमचे एक हितचिंतक सलीमभाई अत्तार यांनी गेल्या 4 वर्षापासून मिरजेमध्ये तिरंगा न्यूज मराठी न्यूज चॅनेल सुरू केलेलं आहे. या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विविध प्रश्न मांडून miraj market परिसरातील हातगाडीवाले विक्रेते, किरकोळ फेरीवाले विक्रेते यांच्या जागेचा प्रश्न तसेच आरोग्य शिबिर असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेऊन या तिरंगा चौकामध्ये सतत सातत्याने वेगवेगळे कार्यक्रम घेऊन त्यांनी आता आपल्या तिरंगा न्यूजच्या माध्यमातून आपलं काम सुरू केलेलं आहे. त्यांनी त्यांचं काम अशाच पद्धतीने या पुढील काळामध्ये चालू ठेवावं आणि त्यांच्या या कामगिरीबद्दल Darpankar न्यूज चॅनेल आणि दैनिक जनमत परिवारच्या वतीनं मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.